नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आळते गावामध्ये चोरांचा सुळसुळाट झाला असून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी अनेक वर्ष झाले करून सुद्धा ग्रामपंचायतीने निधी नसल्याचे कारण सांगत टाळाटाळ केल्याने संतप्त झालेल्या महापरिवर्तन विकास आघाडीने सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी गावामध्ये भीक मांगो आंदोलन केले. चौदा ऑगस्टपर्यंत गावात सीसीटीव्ही कॅमेरे न बसवल्यास पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या वतीने आत्मदहन आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील आळते ग्रामपंचायतीने गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नाहीत. सातत्याने निधीचे कारण पुढे केल्याने विरोधी महापरिवर्तन विकास आघाडीने संपूर्ण गावात फिरून निषेधात्मक भीकमांगो आंदोलन करून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी निधी गोळा केला. गावात चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालून लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेण्याचे सत्र चालू केल्याने या आंदोलनास धार आली होती. परिवर्तन आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते ग्रामस्थांनी भीक मांगो आंदोलनाची रॅली पार कट्ट्यावर आल्यानंतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. यामध्ये गावात गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड कचरा रस्त्याकडेला पडलेला आहे, गटारी तुडुंब भरलेले आहेत. डेंग्यू, चिकनगुनियासारखे आजार होऊन अनेकांना त्याचा फटका बसला आहे. लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यातच गेल्या महिन्याभरात आठ ठिकाणी चोऱ्या झाल्या आहेत. यापूर्वीही झाल्या आहेत. चोर सापडत नसल्याने सुरक्षेसाठी किमान गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी अनेक दिवसांपासूनची मागणी आहे. मात्र ग्रामपंचायतने याकडे दुर्लक्ष केले आहे. यामुळे प्रचंड नाराजी पसरली असून याचाच उद्रेक या आंदोलनातून पाहायला मिळाला. या आंदोलनामध्ये निषेधाचे फलक घेऊन ग्रामपंचायतमधील विरोधी गटाचे सदस्य जावेद मुजावर, शिरीष थोरात, सद्दाम मुजावर, राम कांबळे, सुरेश आळतेकर, गणेश खटावकर, अशोक आळतेकर, विलास कांबळे आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ सहभागी झाले होते.
प्रशासन याची अजिबात दखल घेत नाही. म्हणूनच आम्ही सर्वांनी गावकऱ्यांच्या वतीनं भीक मागून सीसीटीव्ही बसवण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. या ठिकाणी हाच अण्णा जसं म्हणले तुम्ही, हाच मुद्दा नाही तर अनेक मुद्दे आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना काम करवून घेतले जाते आणि त्यांना पगार सुद्धा दिलेला जात नाही. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी ही ग्रामपंचायत बघत नाही. या ठिकाणी गावकऱ्यांनी अण्णा आपल्याला या ठिकाणी बहुमतानं आशीर्वाद दिला. आमची काही लोक सद्दाम असतील, विलास सर असतील, एक दोन मतानं पडलेले आहेत, आमच्या पाच सहा सीटा पडलेल्या आहेत. गावकऱ्यांच्यावर आमची कदापिही चीड नाही. गावकऱ्यांनी आम्हाला दिलेला तो आशीर्वाद आहे. इथून पुढच्या काळात हाच आशीर्वाद या ठिकाणी आम्ही घेऊन या ठिकाणी गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी काम करत आहोत. आणि या लोकनियुक्त सरपंच आणि त्या मानसिकतेचा या निमित्तानं आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी गावची सुरक्षता न पाहता स्वतःच्या घरात नाही म्हटलं तर तीस चाळीस कॅमेरा असतील, पण गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी एखादा कॅमेरा बसवायची मानसिकता यांच्या डोक्यात नसते. तर या मानसिकतेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळात जे आता काही जमा रक्कम झालेली आहे यातून सीसीटीव्ही बसवून गावची सुरक्षता कशी अबाधित राहील हेच या ठिकाणी महापरिवर्तन विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी बघितलं जाईल. इतकंच.
की कॅमेरा बसवा म्हणून पोलीस खात्याच्या आलेल्या टपाला सुद्धा यांनी केराची टोपली फेकून देण्याचं काम याने परत केलेलं आहे नाही. तरी माझ्या गावकऱ्यांना विनंती आहे की आपण भीक मागो आंदोलनासाठी आम्हाला या भीक भीक भीकच्या स्वरूपात जे देणगी दिली आहे त्या माध्यमातून आम्ही कॅमेरा बसवू करू आणि या आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली, आमचे नेते विलास सर यांनी सांगितल्या पद्धतीने जर दखल नाही घेतली, येणाऱ्या पंधरा ऑगस्टला पर्यंत कॅमेरा नाही बसले, पंधरा ऑगस्टला गावातील सर्व माता भगिनी चार चाकी ट्रकातनं, एसटीतनं, रिक्षातनं ज्या वाहनं गोळा होतील त्या सगळ्या कलेक्टर ऑफिस समोर तुमच्या नावानं आत्मदहन केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. एवढे सरपंच माझी आमची दखल घ्यावी व माझे आदरणीय ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य आमचे वडीलधारी आहे, आपण जरा आपल्या मुलाला काहीतरी चांगला सल्ला द्यावा की त्यांना खरोखर गावात जे लोक अडचणीत आहेत, मनाच्या माता भगिनींच्या मनात भीती निर्माण झाली आहे, ती भीती दूर होण्यासाठी खरोखर एक चांगला सल्ला द्यावा. गावाला जे चाललंय गावामध्ये ते कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही चांगलं काम करत असाल, आमचा तुम्हाला कायम सपोर्ट आहे. तुम्ही ऍडव्हान्स मध्ये कामं वीस वीस पंचवीस पन्नास पन्नास काही ऍडव्हान्स कामं करून नंतर कागद रंगून बिलं काढताय, तरी सुद्धा आम्ही डोळ्यानं बघून गप बसतो, कारण का विकास काम होतंय, विकास काम चाललंय, चालून दे म्हणून. आणि तुम्हाला कसलं सहकार्य करायचं, कॅमेरा बसवा, चांगलं काम करा. खरोखर गाव म्हटलं की चांगलं काम करायला लागले तर पाच सदस्यांचा आम्ही राजीनामा देतो. वन साइड सत्ता कायमस्वरूपी भोगा, आम्ही इलेक्शन सुद्धा लढवत नाही, पण गावातील माता भगिनींना आम्हाला कुठंतरी श्रेय मिळतंय म्हणून गावातील माता भगिनींना वेठीस धरू नका, एवढीच आपल्याला हात जोडून विनंती आहे माझी. आणि मी इथं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय असतं हे मी तुम्हाला एक मिनिटात सांगतो. जर प्रत्येक ठिकाणी जर सीसीटीव्ही कॅमेरा असता तर ते चोर चोरी करण्याचं धाडस त्या ठिकाणी त्यांनी केलं नसतं. यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची गरज आहे. खरं तर या तसेच गावातील महिला या ठिकाणी असुरक्षित आहेत की काय असाही प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. जर सीसीटीव्ही असेल तर कोणताही अनुचित प्रकार घडू शकत नाही. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे गावामध्ये बसवण्याची नितांत गरज पासून ग्रामपंचायतीला जागा करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही जागा झालेलं नाही. शेवटी आंदोलनाचा इशारा दिला तरीही ते जागा झालेले नाहीत. आज शेवटी आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी या सर्व सहकाऱ्यांच्यावर आली. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की या भीक मागो आंदोलनाला तुम्ही सर्वांनी मोठं सहकार्य केलं आणि या रकमेतून येणारे ग्रामपंचायतीच्या या सर्व ठिकाणी जेवढी रक्कम आपल्याकडे गोळा झालेली आहे त्यामधून मोठा कॅमेरा आपण या ठिकाणी मारुतीच्या देवळापाशी बसवणार आहोत किंवा या चौकामध्ये आपण बसवणार आहोत, जेणेकरून गावच्या मध्य ठिकाणच्या चारी बाजूला आणि शक्य असेल तर अजूनही जास्त कॅमेरे यामधून आले तर सर्वच ठिकाणी आपण कॅमेरे बसवण्याचं या ठिकाणी वचन देतो आणि मी या ठिकाणी.
दिवसापाणी सत्ता भोगतायत. काहीही वाद असो, सत्ताधाऱ्यामध्ये विरोधकामध्ये जरी एक दोन तीन विरोधक असले आणि त्यांनी न्यायासाठी जर दाद मागायचं म्हणून जर आवाज उठवत असतील आणि त्याला चिरडून जाण्याचा जर प्रयत्न सत्ताधीश करत असतील तर हे बंधूनो गावाला योग्य न्याय आहे. गावात याच्यापासून एक वेगळंच वादाचा विषय निर्माण होण्यासारखा आहे. हा एकच सीसीटीव्हीचा हा विषय नाही आहे बंधूनो. या गावात आरोग्य इतकं धोक्यात आलेलं आहे. गेली वर्षे वर्षभर झालं इथं डेंग्यूची सुद्धा साथ चालू आहे. इथला कचरा उचलला जात नाही. ज्या ठिकाणी ग्रामसेवक बसतो त्याच्या खिडकीजवळच आता कमरा एवढा मोठा ढीग आहे. पत्रकारांनी तो बघावा तिथं कसं आहे आणि कुठल्या पद्धतीने हे गाव चाललंय, कशासाठी हे तुम्ही करताय, हे गावाला तर निदान कळू दे. तुमचं जे चाललंय, मी परवाच गेलतो ग्रामपंचायतीमध्ये, काय चाललंय म्हणून का तुम्ही उचलत नाही, कशासाठी झालंय, तर आमच्याकडे पैसा नाही असं मला सांगण्यात आलं. पैसा पाहिजे नाही. आणि ग्रामस्थांनी इथं बघा, सकाळी या ग्रामपंचायत समोर आमचं घर आहे, सकाळी या आसपासच्या सगळ्या स्त्रिया तिथं आपले कचरा टाकायला येतात. तर तिथं मला असं सांगण्यात आलं की मेलेली कुत्री आणि मांजरं त्या ट्रॉलीमध्ये आणून टाकतात म्हणून त्यांनी ट्रॉली नेऊन त्या कुठं नेऊन ठेवली कोणाला ठाऊक, ट्रॉलीच तिथनं काढून टाकली. आता त्या ग्रामपंचायती जे सफाई कामगार आहेत ते सुद्धा रोज <clears throat> त्यांची सुद्धा तक्रार आहे, कारण तो कचरा पुन्हा आणि त्याला इथं गोळा करून तिथं टाकायचा आणि तिथनं उचलून त्या ट्रॉली टाकायचा. कसलं चाललंय हे राजकारण, काय आहे हे कळायला तर पाहिजे. कशासाठी करता तुम्ही? त्यांना द्यायला पगार नाही म्हणून काय अशा पद्धतीचे चाललंय, बरोबर.
या आंदोलनाच्या माध्यमातून जो निधी गोळा होईल त्यामध्ये महाविकास परिवर्तन आघाडीचे शिलेदार रक्कम जमा करतील. आणखी या गावामध्ये उद्या दोन तीन दिवसामध्ये सीसीटीव्ही बसवायचं काम चालू करतील. परंतु या प्रशासनाला आम्ही आवर्जून सांगतोय, येत्या चार दिवसामध्ये जर तुम्ही काय पावलं या संदर्भात न उचलल्यास इथून पुढचं आंदोलन हे उग्र आंदोलन असेल आणि हे वेगळ्या स्टाईलनं आंदोलन केलं जाईल. आणि इथल्या कचऱ्याच्या प्रश्नासाठी, इथल्या आरोग्याच्या प्रश्नासाठी या इथून पुढच्या काळामध्ये इथून पुढची आंदोलनं ही अगदी उग्र असतील, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही आणि इथून पुढे जे काही होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील अशी बोलतो.